नमस्कार, ज्ञानाच्या शेतीच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा आपलं सर्व प्रेक्षकाचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण ज्ञाना शेती हे माध्यम शेतकऱ्यासाठी महाराष्ट्रामध्ये जी काय 50-55 पिकं घेतली जातात त्याच्यामध्ये मग भाजीपाला असेल, फळबाग असेल, तृणधान्याची, कडधान्याची पिकं असतील, ह्या सर्वच पिकाबद्दल जे कृषी विद्यापीठाने, वेगवेगळ्या कृषी विद्यापीठांनी, कृषी संशोधन संस्थांनी जे काही तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे, त्यासोबत आमच्या शेतकरी बंधूंनी जे काही त्यामध्ये आणखीन काही ॲडिशन केलेलं आहे आणि चांगलं तंत्रज्ञान किंवा प्रॅक्टिसेस डेव्हलप केलेलं आहे, त्याचा एकत्रित विचार करून आपण आपल्या शेतकऱ्यासाठी एक चांगली पीक उत्पादन पद्धती कशी देता येईल आणि ती उत्पादन पद्धती देताना आमच्या शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कसा कमी होईल, उत्पादकता कशी वाढेल पिकाची आणि उत्पादकता वाढून आमच्या शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न कसं मिळेल, शाश्वत उत्पन्न कसं मिळेल आणि हे शाश्वत उत्पन्न मिळत असताना जमीन माझी चांगली राहायला पाहिजे, पाणी चांगलं राहायला पाहिजे, पर्यावरणाचं नुकसान व्हायला नाही पाहिजे, ह्या सगळ्याचा विचार करून आपण सगळ्या पिकाबद्दल एक टेक्निकल डॉक्युमेंट आपल्या www.dnyanachisheti.comवर देत आहे आणि या माध्यमातून जे अन्न तयार होईल, जे धान्य तयार होईल, जे फळं तयार होतील हे नक्कीच विषमुक्त राहतील आणि मग आमच्या ग्राहकाचं आरोग्य पण सांभाळलं जाईल. यासाठी आपण हा ज्ञाना शेतीमधला हा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, आज आपण ज्ञानाच्या शेतीमध्ये विषमुक्त मूग आणि उडीद उत्पादन तंत्रज्ञान पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुगाचं दिवसेंदिवस क्षेत्र कमी होत आहे आणि हे क्षेत्र सर्व जवळपास तुरीमध्ये एक नंबर सोयाबीनमध्ये आणि तुरीमध्ये जात आहे. आता आजही जवळपास 4 लक्ष हेक्टरवर पिकाची लागवड होती आणि त्यामध्ये अहिल्यानगर आहे, परभणी आहे, जळगाव, नांदेड, जालना, बीड, अकोला, बुलढाणा, धाराशिव आणि धुळे या जिल्ह्यामध्ये मुगाची लागवड होती. आपल्याला माहीतच आहे की मुगाची लागवड ही ज्या वर्षी आपल्याकडे नियमित पाऊस होतो, मृगाचा पाऊस ज्या वर्षी चांगला होतो त्या वर्षी मुगाचं क्षेत्र वाढतं आणि काही ठिकाणी मूग हा उन्हाळीसुद्धा घेतला जातो. त्यामुळं मूग हे कमी खर्चाचं, कमी दिवसाचं, 60, 65, 70 दिवसामध्ये येणारं पीक आहे आणि जर चांगला पाऊसमान राहिला तर शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न देऊ शकतं. मागच्या 2 वर्षाचे जर बाजारभाव पाहिले तर नक्कीच 7-8 हजारच्या आसपास जवळपास बाजारभाव आहेत. त्यामुळं हे कमी कालावधीचं कडधान्याचं ज्याच्यामधून प्रथिनं मिळतात ते जर पीक आपण लागवड करायचं असेल तर त्याचं उच्च तंत्रज्ञान काय आहे या आणि उडदाचं पण तसंच आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, याची आहारातली गरज मी फार काय सांगायची गरज नाही. जे शाकाहारी मंडळी आहे त्यांचा प्रथिनाचा हा मुख्य सोर्स आहे मूग आणि मटकी, सॉरी मूग आणि उडीद. आता आपल्याकडे जे खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये हे दोन्ही, तसं तिन्ही हंगामामध्ये आपल्याला घेता येतात, पण मुख्य म्हणजे खरीप आणि उन्हाळी पिकासाठी किंवा उन्हाळी आणि खरीप हंगामामध्ये हे पीक आपण चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रात घेऊ शकतो. उन्हाळ्यामध्ये पाण्याची सोय असेल तर आपल्याला त्याचं उत्पादन घेता येतं. त्यासोबत उन्हाळ्यामध्ये वातावरण स्वच्छ असल्यामुळं उत्पादकताही चांगली येते. परंतु रसशोषण करणाऱ्या किडीचं जर आपण नियंत्रण केलं नाही व्यवस्थित तर त्याच्यामध्ये लिपकर्ल व्हायरस किंवा येलो मोजॅकचा प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळं लागवड करताना आपल्याला पाण्याची उपलब्धता कशी आहे त्यानुसार आपण हंगाम निवडावा आणि वेळेत पाऊस झाला तर मूग आणि उडदाची येणाऱ्या हंगामामध्ये शेतकऱ्यांनी लागवड करावी ही माझी विनंती आहे. आता जमीन म्हणजे जमीन कशी असावी? हे कडधान्य पीक आहे, मध्यम ते भारी गाळाची, पोयट्याची, पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन या पिकास मानवते. खरीप हंगामामध्ये खोल काळ्या जमिनीमध्ये पिकाची लागवड करू नये, कारण त्याचा निचरा व्यवस्थित होत नाही, त्यामुळं मरसारखे रोग येतात आणि मग आपलं उत्पादन कमी होऊ शकतं. 6.5 ते 7.5 pH जर असेल आणि क्षार कमी असणाऱ्या जमिनीमध्ये या पिकाची चांगली लागवड होऊ शकते. चोपण, पाणथळ, क्षारयुक्त जमिनीमध्ये हे पीक चांगलं येत नाही. तसेच जास्त आम्लयुक्त जमिनीमध्ये सुद्धा हे पीक चांगलं येत नाही, कारण ते जे आम्लयुक्त जमिनीमध्ये आहे असली तर आपल्याला ह्या पिकावर ज्या मुळावर ज्या गाठी असतात त्याची कार्यक्षमता कमी होते. त्याच्यामुळे जास्त भारी नाही, मध्यम जमिनीमध्ये आणि निचऱ्या जमिनीमध्ये याची लागवड करावी. मित्रांनो, याचा जर विचार केला आपण पूर्व मशागतीचा तर एक दर 3 वर्षांनी जमीन नांगरावी म्हणतो आपण आणि त्यानंतर 1-2 पाळ्या देऊन येणाऱ्या हंगामासाठी जमीन तयार ठेवावी. जर काही थोडं बहुत शेणखत असेल 1-2 टन एकरी तर ते वापरून चांगलं मातीत मिसळून पिकाची पेरणी करावी. आता याच्यामध्ये आपण वाण जर पाहिले तर बरेचसे वाण आहेत. हे जे मी PDF आहे ज्ञानाशेतीच्या आपल्या वेबसाईटवर आपल्याला मिळणारच आहे, त्याच्यामध्ये मी 2-3 वाणाचंच बोलेल. फुले चेतक, फुले मूग दोन आणि फुले सुवर्ण हे वाण मुगाचे चांगले आहेत. काही वाण जुने कोपरगाव, BM4 हे वाण अजिबात वापरू नये, कारण हे मर आणि ह्याची अनुवंशिक शुद्धताही कमी झालेली आहे आणि याच्यावर हे फार भुरीसारखा रोग येतो याच्यामध्ये आणि हे रोगाला बळी पडतात, त्यामुळे हे वाण वापरू नये. मी जे म्हटलं PKV green gold एक पण चांगला आहे. त्यानंतर BM 2002 एक हाता तो पण मागं पडला आहे थोडा, 2003 1 2 तो पण थोडा मागं पडला आहे. आता फुले चेतक, फुले मूग 2 आणि फुले सुवर्णची येणाऱ्या हंगामामध्ये शेतकऱ्यांनी या वाणाची निवड करून पेरणी करावी. उडदामध्ये T9 आहे, AQ उडीद 15 हा वाण एक चांगला आहे, TPO 4 आहे. त्यासोबत आता नवीन जे 2 वाण विद्यापीठानं, महात्मा फुले कृषी विद्यापीठानं काढलेले आहेत, फुले राजन आणि फुले वसू, हे 70-75 दिवसात तयार होतात. हे दाणे टपोरे आहेत, एकाच वेळी हे वाण तयार होतात, भुरी रोगास प्रतिकारक्षम आहेत आणि पिवळा विषाणू रोगासुद्धा हे प्रतिकारक्षम आहेत आणि आवर्षण भागामध्ये फुले राजन आणि फुले वसूचं चांगलं उत्पादन मिळू शकतं. त्यासाठी येणाऱ्या हंगामामध्ये फुले वसू आणि फुले राजन ह्या उडदाच्या वाणाची निवड करावी. मित्रांनो, आता बियाणे, बीज प्रक्रिया आणि पेरणीचं अंतर.
मुगाचं 5 ते 6 किलो बियाणं लागतं, तर उडदाचं आपल्याला उन्हाळी हंगामामध्ये थोडं मुगाचंच पेरणी करताना थोडं जास्त 6 ते 7 किलो बियाणं लागतं. त्यासोबत आपल्याला 30 बाय 10 म्हणजे 1 फुटाच्या टिपणीनं 10 सेंटीमीटरवर बी पडल अशा BBF यंत्राची सेटिंग करून आपल्याला येणार हंगामामध्ये BBF पेरणी यंत्राद्वारेच पेरणी करायची, ज्यामुळं मग आमच्याकडे जास्त पाऊस झाला तरी माझा पीक बेडवर असल्यामुळं वापसा ताबडतोब येईल आणि पिकाचं नुकसान होणार नाही. आणि जरी कमी पाऊस झाला तरी जागेवरच पाणी आणि मातीचं संवर्धन होईल आणि पिकाला जे काही थोडा बहुत ओलावा मिळेल त्याच्यामुळे पीक आमचं चांगलं राहू शकतो. आता पेरणीची वेळ मी जसं सुरुवातीला म्हटलं, आपल्याला पेरणीच्या वेळेमध्ये ज्या हंगामामध्ये जे पावसाळ्यामध्ये वेळेवर पाऊस सुरू होतो त्यावेळेस मात्र मुगाच्या चांगल्या पेरणी होतात चांगल्या क्षेत्रात. त्याच्यानंतर मग मंडळी त्या क्षेत्रामध्ये काही ऊसाची लागवड करतात. उडदाचं मात्र क्षेत्र हळूहळू वाढायला लागलेलं आहे. हे पण पीक फेरपालटाची पिकं आहेत. ऊस गेल्यानंतर मोडल्यानंतर मग एखादं पीक कमी कालावधीचं कुठलं घ्यावं, तर मग हे मूग आणि उडीद हे पिकं या शेतकऱ्यासाठी फार उत्तम आहेत. तर या पिकाची लागवड फेरपालटीमध्ये घ्यावी. 2-3 पाऊस चांगले झाल्यावर वापशावर पेरणी करावी, BBFच्या यंत्रानेच पेरणी करावी. आता एकात्मिक खत मधामध्ये 2 टन जर शेणखत असेल तर वापरा, नसेल तर काय अडचण नाही. 10-26-26 किंवा 12-32 सारखी एखादी बॅग जरी पेरली किंवा DAPची एक बॅग, आणि जर पोटॅशची कमतरता असेल, थोडी हलकी मध्यम जमीन असेल तर मग एक अर्धी बॅग पोटॅश जर आपण वापरली तर आपल्याला ह्या पिकाचं एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थित होऊ शकतं. त्यासोबत ज्यावेळेस आपल्याला पीक वाढीच्या अवस्थेत आहे त्यावेळेस 19-19 सारखी फवारणी जर केली, जर उत्तम व्यवस्थापन करणार असेल, चांगला हवामानाची साथ देत असेल वातावरणाची, तर आपण हा खर्च करू शकतो. त्यासोबत फुलोरा अवस्थेमध्ये 12-61, शेंगा भरताना 0-52-34 आणि पक्व होताना 13-0-45 किंवा 0-0-50 ह्या जर 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्याप्रमाणे जर आपण फवारणी केली तर नक्कीच आपल्या मुगाचं आणि उडदाचं चांगलं उत्पादन येऊ शकतं. आंतरमशागत तण व्यवस्थापनेमध्ये पेंडामेथिलीनसारखं तणनाशक आहे, उगवणपूर्व पेरलेल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी फवारा आणि त्यानंतर 25-30 दिवस चांगलं तण नियंत्रण होतं. आणि त्याच्यानंतर मग एखाद दुसरी कोळप्याची जर बैलाची जोड असेल तर कोळप्याची पाळी दिली तर नंतर मग सगळं रान झाकून जातं. एखादं कोळपची पाळी आणि सुरुवातीला तणनाशक किंवा मग आपल्याला उगवण पश्चात जरी तणनाशक मारायचे असतील तरीसुद्धा शिफारस केलेली ह्याच्यात तणनाशकं कमी आहेत किंवा नाहीत, परंतु जी आपल्याला सोयाबीनला जी तणनाशक वापरतो तीच तणनाशकं जर आपण वापरली, परंतु त्यांचं प्रमाण थोडं कमी करायचं 20 ते 25% ती तणनाशक वापरून आपण याचं तण नियंत्रण चांगल्या प्रकारे करू शकतो. आता पाणी व्यवस्थापनामध्ये खरीपमध्ये जर घेत असेल तर आपल्याला पावसाच्या पाण्यावरच येतं आहे आणि उन्हाळ्यात असेल तर आपल्याला 100% जमीन ओलवूनच आपल्याला पेरणी करायची आणि नंतरसुद्धा आपल्याला जमीन वापसा राहील किंवा पीक दुपारच्या प्रखर उन्हामध्ये सुकल्यासारखं वाटणार नाही असं बघून आपल्याला उन्हाळ्याचं पाणी व्यवस्थापन करणार आहे. आणि खरीपामध्ये जर 20-25 दिवसाचा पाण्याचा ताण पडला तर स्प्रिंकलरसारख्या काय सोय पाण्याची उपलब्ध असेल तर स्प्रिंकलरनं पाणी दिलं तर म्हणजे फुलं लागताना, शेंगा भरताना या 2-3 टप्प्यात जर पाणी दिलं तर नक्कीच सुरुवातीची पीकवाढीची अवस्था, त्याच्यानंतर फुलाची आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये जर आपण पाणी दिलं तर नक्कीच उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात फरक पडतो, उत्पादन वाढतं. आता एकात्मिक कीड आणि रोगमध्ये मूग आणि उडदावर फारसं कीड आणि रोग नाही, परंतु मावा, फुलकिडे, तुडतुडे, पाणी खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होतो. रोगामध्ये भुरी येते, पिवळा विषाणू येतो. खरीपमध्ये भुरी येते तर उन्हाळ्यामध्ये भुरी आणि विषाणूजन्य रोग येतो. त्यासोबत उडदामध्ये मागच्या 1-2 वर्षापूर्वीपासून काही भागामध्ये मारुका अळीचा फार मोठ्या प्रमाणात फुलोरा अवस्थेमध्ये प्रादुर्भाव होत आहे. शेतकऱ्यांनी त्याची वेळीच दखल घेणं आवश्यक आहे. काही लोकांना मागच्या 2 वर्षापूर्वी ही काय प्रकार झाला असं घोंगाण आल्यासारखं पूर्ण पीक असं आखडल्यासारखं झालं आणि काय झालं हे कळालंच नाही आणि पिकाची पिकं लोकांची शेतं शेतं वाया गेली. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखादं पीक घेतो त्या पिकावर येणारे कीड आणि रोगाची माहिती पीक लागवडीपूर्वीच आपण घ्यायला पाहिजे. आणि मग कुठला रोग कुठल्या वातावरणामध्ये वाढतो, कुठली कीड कुठल्या तापमानामध्ये वाढते ह्याचे थोडे बारकावे समजून घेऊन आपण जर सुरुवातीपासून पिकावर लक्ष दिलं आणि तशी परिस्थिती असेल आणि पिकाचं नियमित निरीक्षण केलं तर आपण कमी खर्चामध्ये प्रभावीपणे कीड आणि रोगाचं नियंत्रण करू शकतो. आता याच्यामध्ये पिवळा विषाणू आणि लिफकर्ण व्हायरस पण आहेत, हा पांढरी माशीमुळे होतो. त्यासाठी आपल्याला CIBRCचे रिकमेंडेड काही कीटकनाशक आहेत ते मी पुढे सांगणार आहेत. वेळीच पांढऱ्या माशी नियंत्रण करा. सुरुवातीला जर ह्या व्हायरस प्रादुर्भाव जर झाडं असतील एखाद दुसरं तर ते उपटून नष्ट करा. बाकी या व्हायरसला कुठलं नियंत्रण नाही, आपल्याला पांढरी माशी हीच नियंत्रण करणं आवश्यक आहे. आता काढणी आणि उत्पादनामध्ये उडदामध्ये शेंगा तोडण्याची गरज पडत नाही. उडीद एका वेळेस तयार होतो, पक्व होतं, त्याची पूर्ण काढणी करा, मळणी करा. मग मुगामध्ये मात्र 75% पहिले शेंगा वाळल्यानंतर पहिला तोडा करा, त्यानंतर 8 ते 10 दिवसांनी दुसरा तोडा करा. काही मुगाचे वाणसुद्धा आता नवीन हार्वेस्टरनं काढण्यासारखे आहेत, तर त्याचं काय बियाणं मिळतं आहे का यावर्षी प्रयत्न करा. या पद्धतीने जर कमी खर्चामध्ये कमी कालावधीमध्ये एक फेरपालटीचं पीक म्हणून जर मूग आणि उडदाचा शेतकऱ्यांनी विचार केला, जरी हे कडधान्याचं पीक असेल, दुर्लक्षित पीक असेल, जर पण आम्ही एखाद्या 2 एकरवर लागवड करणार असेल तर त्याचं तंत्रज्ञान काय, अद्ययावत वाण कुठले आहेत, याला बीज प्रक्रिया कुठली करावी लागते, ह्याच्यामध्ये एकात्मिक खत व्यवस्थापन काय, याच्यामध्ये एकात्मिक कीड रोग नियंत्रण काय, ह्याचे बारकावे समजून घेतले आणि जर आपण हे पिकाची लागवड केली तर नक्कीच ही Dnyanachi Sheti होऊ शकते. आणि याबद्दल सगळं डिटेल आपल्या www.dnyanachisheti.comवर हे PDF आपल्याला मिळेल. तर पिकाची लागवड करायची तयारी असेल, इच्छा असेल तर हे डाउनलोड करा, एकदा प्रिंट काढून वाचा आणि याप्रमाणेच येणाऱ्या हंगामामध्ये आपली मुगाची आणि उडदाची लागवड करा. याच्यामध्ये जे कीड रोग येत आहेत त्याचंही आपण CIBRCनं मूग आणि उडीद या पिकासाठी केंद्रीय कीटकनाशक मंडळ आणि नोंदणीकृत समिती आणि कृषी विद्यापीठ यांनी कीड रोग निहाय शिफारस केलेली कीटकनाशकं बुरशीनाशकाचे आपण एक प्रपत्र दिलेलं आहे. याच्यामध्ये मोनोक्रोटोफॉस आहे आळीसाठी, क्युनालफॉस आहे, थायोडिकार्ब आहे मारुका आळीसाठी, हिरव्या बोंड आळीसाठी, त्यानंतर FMCचं कोरोजन आहे, त्यानंतर सिंजेंटाचं सिग्मा आहे, ल्युफेनुरॉन 5.40% EC, नंतर फ्लुबेंडामाइड 20% WW बाहेरचं फेम आहे, त्यानंतर आदामाचा प्लोथरा आहे ज्याच्यामध्ये इंडोक्झाकार्ब आणि नोहलेरॉन आहे. याप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये CIBRCचे रिकमेंडेशन असलेले कीटनाशक आणि बुरशीनाशक आहेत. त्यासोबत जर आपल्याला पानावर ठिपका असतील, भुरी असेल, त्याच्यामध्ये 22 म्हणजे कार्बनडेन्झम आहे, पेनकोनाझॉल म्हणजे टोपास आहे, साधं गंधक 80% WP आहे टाटा रॅलीचं, त्याच्यानंतर टेब्युकोनाझॉल आहे बाहेरचं फॉलिक्युलर आणि मँकोजेबसुद्धा आहे. तर आपल्याकडे याच्यामध्ये जे काही किरकोळ मारुकाळीसारखी किंवा पाणी गुंडाळणारी आळीसारखी किंवा फळ पोखरणारी आळी आणि भुरी आणि तांबेरा हे किरकोळ कीड आणि रोग आहेत, त्यासाठी लेबल क्लेमची औषधं आहेत. नियमितपणे निरीक्षण करा आणि वेळीच त्याची दखल घ्या आणि त्याच्यावर फवारणी करा. मित्रांनो, केवळ 60-65 दिवस 70 दिवसामध्ये हे पिकं येतात. अत्यंत कमी खर्चामध्ये पिकाची फेरपलटीसाठी हे पीक महत्त्वाचे आहेत. ह्याचं थोडं शास्त्रीय ज्ञान घ्या. Dnyanachi Sheti आपल्यासोबत आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला वाटत असेल फार किरकोळ पिकं आहेत, परंतु त्याच्यामधले सुद्धा बारकावे समजून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी आज केलेला हा प्रयत्न आहे. आमचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जे आपले व्हिडिओ येतात ते जर तुम्हाला वाटत असेल कामाचे आहेत तर चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळीला, पाहुण्यारावळ्याला येणारे व्हिडिओ शेअर करा. आपलं प्रेम आहेच, तेच वरचेवर वृद्धिंगत व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. येणार खरीप हंगाम शेतकऱ्यासाठी उज्ज्वल भविष्य घेऊन येवो ही ईश्वरचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करतो आणि इथं थांबतो. जय हिंद.